महाड तालुक्यातील बिरवाडी दुधाने आवड येथील एका घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना आज सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या आगीमध्ये घर संपूर्णपणे जळून खाक झाले असून सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी मात्र झाली नाही. सुरेश कोंडिबा अंधारे यांच्या मालकीचे घर पूर्णपणे या आगीमध्ये जळून खाक झाले आहे. घरामध्ये असलेल्या सिलेंडर टाकीचा स्फोट झाला असता तर मोठी दुर्घटना घडली असती, मात्र सुदैवाने या दोन्ही सिलेंडर टाक्यांचा स्फोट झाला नाही. घटनास्थळी स्थानिक नागरिक, पोलीस प्रशासन, अग्निशामक दल दाखल झाले असून आग विझवण्यात आली आहे. मात्र गरीब कुटुंबातील असलेले अंधारे यांच्या घराचे आणि घरातील संपूर्ण वस्तू जळून खाक झाल्यामुळे त्यांचे मोठे नुकसान झालं आहे. लवकरात लवकर पंचनामा करून अंधारे यांना मदत मिळावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात आली आहे.
माझे मित्र पप्या अंधारे यांच्या घराला आग लागली. ती मामाने असं जी वस्तू जी सांगितली ती 100% खरी आहे की त्यांची आज गरिबांना दिवस काढत ते आज अंधारे कुटुंब आज जगत आहे. आज <clears throat> नोकरी करण्यासाठी तो बाहेरगावी गेला जात असताना त्याला पण आज एक दोन एक अडीच लाखाच्या गंडा घातलेला त्या एजंटनी आणि आज त्यातनं तो सावरत असताना त्याचं आज घर पण जळून गेलं आहे. पण आज मी बिरवाडीचा प्रथम नागरिक या नात्याने सांगतो की आजचा सध्या घरकुल योजना ही चालू आहे. त्या घरकुल योजनेचं त्याचं घराचं काम ह्या बिरवाडी ग्रामस्थांच्या वतीने व माझ्या सर्व सहकार्याच्या वतीने त्याचं लगेच मंजूर करून ताबडतोब त्याचं काम करण्यात येईल.
आमच्या गावातील रहिवासी आहेत सुरेश कोंडीबा अंधारे, यांचे चिरंजीव आहेत आणि दुधाने आवडमधले हे आमच्या ग्रामस्थ आहेत. शॉर्ट सर्किटमुळे हे आग लागले. आता ते सध्या घाबरलेले आहेत, त्यामुळे जास्त बोलता येत नाही त्यांना. सुमारे 7, 7:15च्या दरम्यानमध्ये ही आग लागलेली आहे. ज्यावेळी आम्हाला समजलं त्यावेळी आम्ही इथं धावत धावत आलो, विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग एवढी मोठी होती की भयंकर की आम्हाला काहीच करता आलं नाही. शेवटी फायर ब्रिगेडच्या गाड्यांना फोन केले आणि स्थानिक पोलिसांना फोन केले आणि पोलीस आणि फायर ब्रिगेड आणि आम्ही ग्रामस्थ असे सगळे मिळून ही आग आता विझवलेली आहे. आणि अतिशय आमच्या गावातील गरीब कुटुंब म्हटलं तरी म्हणायला हरकत नाही, सुरेश कोंडीबा अंधारे की मोलमजुरी करून हे पोट भरून आज हे घर त्यांनी बांधलेलं होतं. आज खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं तर त्यांची खूप नुकसानी झालेली आहे आणि त्यांना राहायला आता घर नाही आहे. तर याच्यावरती पंचनामा आता चालू होईल. आता पोलीस आलेले आहेत, पोलिसांनी आम्हाला विचारलं, त्याआधी तुम्ही आलेले आहात, त्यामुळे तुम्हाला आम्ही बाईट देतो आहे. तर सरकारने याच्याकडं जातीने लक्ष घालून त्यांना नुकसान भरपाई चांगल्या पद्धतीने मिळवून द्यावं, त्यांना त्यांचं घर द्यावं, हेच आमच्या. कारण आता त्यांना घालायला कपडे पण नाही आहेत, कपडे पण संपूर्ण त्यांचे जळून गेलेले आहेत, घरामध्ये काहीही राहिलेलं नाही आहे त्यांच्या.
JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.